सगळ्यात भारी प्रश्न, विमानातलं वॉशरूम कसं असतं? थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे.
सगळ्यात आधी दार उघडून तुम्ही जेव्हा आत येता तेव्हा हे बटन तुम्ही लॉक जेव्हा करता तेव्हा लाईट लागते, तोपर्यंत अंधार असतो. जागा कमी आहे पण त्यातल्या त्यात पण त्यांनी तुमची बॅग, ओढणी जे काही आहे ते अडकवायला जागा दिली आहे. त्याच्यानंतर हे पाण्याचं म्हणजे बेसिन इथे तयार केलेलं आहे. त्याच्यातून अगदी म्हणजे फॉसेट एक स्प्रे कसा असतो तशा पद्धतीने पाणी येतं, गरम पाणी असतं. हा मेन कमोडचा पार्ट. तुम्ही म्हणाल हे सगळं दाखवायची काय गरज आहे, पण अनेकांना औत्सुक्य असतं आणि मलाही होतं त्याच्यामुळे. त्यातल्या त्यात कॉम्पॅक्ट जागेत टिश्यू पेपर ठेवलेले आहेत, सिगरेट, ई सिगरेट स्मोकिंग करायचं नाही असं ठळक सांगितलेलं आहे. इथे कचरा टाकायला वेस्ट बिन, इथे तुम्हाला जर मळमळलं तर त्याच्यासाठी. फ्लशचा आवाज मुद्दाम ऐकवला कारण तो अगदी एकदम लाऊड आवाज येतो. त्याच्यानंतर एअरपोर्टवर पण आम्हाला काही युनिक गोष्टी दिसल्या, जसं की वॉशरूममध्ये हा डायसनचा हँड ड्रायर होता, हा इव्हिल बिल्ला, महागडे कपडे, पाणी वगैरे स्नॅक्स देणारी ही वेंडिंग मशीन आणि सगळ्यात भारी एकशे वीस रुपयाचा समोसा, एकशे वीस रुपयाचा वडापाव. बाय the way, आम्ही कुठे गेलो ते बघण्यासाठी मिनी व्लॉग फॉलो करा.